हो काय हो, ऐका की ते ठेवा मोबाईल दोन मिनटं जरा.
हं, बोल.
गणपती आल्यात अर्धा दिवसावर, गणपतीची मूर्ती ठरवायला पाहिजे, डेकोरेशनचं बघायला पाहिजे.
बघूया की मग.
मग गणपतीची मूर्ती जाऊन ठरवून येऊया.
येऊया. कधी जायचं आहे?
काय आता वेळ असला तर जाऊन येऊया की.
आवर मग तुझं, जाऊन येऊ थोड्या वेळात.
पण मला एक बोलायचं आहे तुम्हाला.
काय?
दरवर्षी मूर्ती आणतो तशी लहान मूर्ती आणायची नाही, ह्या वर्षी जराशी मोठी मूर्ती आणूया आपण.
का, कशासाठी?
कशासाठी म्हणजे असं काय नाही हो, मला सगळ्यांनी आणतात मग मला पण आणू वाटते. सगळ्यांच्यात मूर्ती मोठ्या असतात. मी आरतीला गेले की सगळ्यांच्यात बघत्या, सगळ्यांच्यात मोठ्या मूर्ती असतात, त्यांचे डेकोरेशन पण भारी भारी असते. आपण कसं साधंच करतोय डेकोरेशन.
अगं पण मोठं आणि बारीक बारकी यात काय फरक आहे? मूर्ती ती शेवटी मूर्तीच आहे ना.
अहो होय, खरं मला पण वाटते ना मोठं सगळ्यांच्यात असते, तसं सगळ्यांच्यात असते अहो शेजारी आपल्या.
अगं पण लोकांचं काय बघायचं आपण?
मग त्याने लोकांचं म्हणजे आता शेजारी आहेत म्हणजे त्यांनी आरतीला बोलवतात, आरतीला गेलं की दिसतेच की त्यांच्या घरातली मूर्ती. मला ती कसं वाटते दरवर्षी मी तेच मी म्हणत्या की ती मूर्ती आम्ही दरवर्षी आणायचं, पण तुम्ही पैशाची अडचण असल्यामुळे मी काय बोलत नाही. पण ह्या वर्षी काय पण करा, पैशाची काय तर जुळणी करा, आपण मूर्ती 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 आणूया.
नाही, छोटीच मूर्ती आणायची, मोठी मूर्ती आणायला माझ्याकडे नाहीत पैसे. छोटीच मूर्ती आणायची, लोकांचं काय बघायचं नाही. छोटी मूर्ती घेऊन ये, बसवू आपण. मोठी मूर्ती नाही आणायची.
का असं करताय हो दरवेळेस? दरवेळेस तुम्ही असं करतायसा, दरवेळेस अं, लहानच मूर्ती आणायची, लहानच मूर्ती आणायची.
काय
एखादी मोठी आणली तर काय होतं एक वर्ष?
आपण काय गरज आहे मोठी आणि छोटी, काय फरक पडतोय आपल्याला?
थोडं द्या ना पैसे तुम्ही.
मोठी मूर्ती आणली काय आणि छोटी आणली काय, काय अडचण आहे?
काय नाही, मला यावर्षी मोठीच आणायची आहे आणि माझ्या मैत्रिणींना त्यांनी बोलवायचं आहे मला आरतीला.
माझ्याकडे नाही पैसे.
मग ते आल्या तर काय म्हणतील,
काय म्हणतील म्हणजे?
एवढी एवढीशी मूर्ती आहे त्यांच्यात.
शेवटी गणपतीच आहे ना. मूर्ती छोटी न मोठी काय, माझ्याकडे नाहीत पैसे मोठी मूर्ती आणायला.
लहान मूर्ती कसं छोटी असतात, मग दिसायला अं, म्हणजे एवढं काय आकर्षक दिसत नाही. मोठ्या मूर्त्या कशा छान दिसतात, मोठीच आणूया की.
काय चाललंय तुमचं?
काय ना हो, त्यांना मूर्तीचं सांगायला मोठी मूर्ती जर आणू ह्या वर्षी तर अं, त्यांनी काय ऐकणार.
मोठी मूर्ती? मोठी म्हणजे केवढी?
दरवर्षी आणतो त्याच्यापेक्षा जरा थोडी मोठी आणूया म्हटलं.
बर बरं, मोठी मूर्ती आणूया, पण कशासाठी आणायची हे मला अगोदर कळू दे. कशासाठी आणायची?
अहो दरवेळेस मी तिथं जाते ना आरतीला शेजारी, त्यांच्यात मोठ्या मूर्ती असतात. मग ते मी विचारतात तुमची मोठी आहे का लहान आहे मूर्ती, केवढी आहे?
हं.
मग मी दरवेळेस त्यांना ते सांगते आमची जरा लहान आहे लहान आहे. मग ते मला कसं तर वाटते दरवर्षी. मग ह्या वर्षी आपण मोठी आणूया की मूर्ती.
मोठी मूर्ती आणण्याबद्दल काय नाही. तुम्हाला काय भक्ती पाहिजे, देवाचं प्रेम पाहिजे, तुमचं प्रेम त्याच्यावर किती आहे ह्याच्यावर अवलंबून राहतंय. मूर्ती मोठी असली काय, छोटी असली काय, त्यात काय फरक पडत नाही. मोठी तुम्हाला पाहिजे असली तर आणूया, पण हे नुसतं प्रदर्शन असतं.
मोठी मूर्ती आणायची म्हणजे प्रदर्शन, दिखावा झाला तो. तुम्ही मनापासून जेवढं त्याच्यावर श्रद्धा ठेवचेला, मग लहान मूर्ती असू दे, मोठी असू दे, पन्नास फुटाची जरी असली तर गणपती ती गणपतीच. मग तुम्हाला काय पाहिजे? भक्तियुक्त पाहिजे का प्रदर्शन पाहिजे?
भक्तीच पाहिजे की.
मग भक्ती, गणपती छोटा असला तरी गणपती त्यात भक्ती पाहिजे, मोठा असला तरी तेच आणि बारका असला तरी तेच. तुम्हाला काय पाहिजे? नुसतं प्रदर्शन पाहिजे का भक्ती? का अंतकरण? अंतकरणात जी भक्ती असते ती श्रेष्ठ असते. नुसती मूर्ती मोठी झाली म्हणजे आपण ही केली असं नाही ना. बारक्यात बी देवच आहे, मोठ्यात बी देवच आहे. तुमची इच्छा असली तर आणूया, त्याच्याबद्दल काय नाही. तुम्हाला काय वाटतंय त्याच्यात, मोठी असावी का बारकी असावी? मग काय ठरलं तुमचं, मोठी पाहिजे का लहान पाहिजे काय?
नाही, तुम्ही म्हणताय तो पटलं मला. आपण लहानच मूर्ती आणूया.
लहान मूर्तीमध्ये तुमचं भक्तिभाव किती आहे ह्याच्यावर अवलंबून राहतोय. देव काय म्हणत नाही माझी मूर्ती मोठी कर किंवा लहान कर. आपण किती त्याला श्रद्धा युक्त आणतोय ह्याला महत्त्व जास्त आहे. ती म्हणते ते का नाही, मूर्ती लहान आणि कीर्ती महान, तसं आहे ते.
बरोबर आहे.
आपण श्रद्धा त्याच्यावर किती ठेवतोय, डेकोरेशन किती मोठं करतोय ह्याला महत्त्व नाही. आपण त्याची किती अंतकरणायुक्त पूजा करतोय ह्याला महत्त्व जास्त आहे.
तुला पटलं ना आता? मावर जा, जाऊन गणपतीची मूर्ती घेऊन येऊ आपण. जा.
आणूया, तुम्ही म्हणताय तसं लहानच मूर्ती आणूया.
हं, जाऊया.